नमस्कार. Hindusthan Post मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रोहित व्हिडिओग्राफर आहेत. आत्ताच बातम्या यायला लागल्या आहेत पाकिस्तानामधनं की त्यांचे पूर्व पंतप्रधान Imran Khan, जे पंजाबमधल्या अडियाला जेल ही त्यांची एक हाय सिक्युरिटी प्रिझन आहे, म्हणजे आपली ऑर्थर रोड प्रिझन कसं आहे ना, हाय सिक्युरिटी अंडा सेल टाईप, तशा ठिकाणी त्यांना तुरुंगात ठेवलेलं आहे. त्यांच्यावरती अनेक आरोप, जवळजवळ 75 ते 100 आरोप त्यांच्यावरती केले होते. त्यातल्या काही आरोपात त्यांना 5 आणि 11 वर्षाच्या शिक्षा झालेल्या आहेत. अपील वगैरे तो सगळा कार्यक्रम चालूच आहे, परंतु त्या शिक्षा ते भोगत असताना बातमी अशी पाकिस्तानात पसरलेली आहे की त्यांना जेलमध्येच मारून टाकलेलं आहे. आता ती बातमी किती खरी किती खोटी हे आपल्याला कळायचं नेमकं साधन नाही आहे, परंतु एक दोन गोष्टींचा विचार केला तर आपल्याला समजू शकतं की बातमीत सत्यता असण्याची खूप शक्यता आहे. म्हणजे कसं की आजच्या युगामध्ये डिजिटल कॅमेरा, फोटोग्राफी, इंटरनेट इतकं सगळं अवेलेबल असताना जिवंत इम्रान खानचा व्हिडिओ दाखवणं काही Pakistan सरकारला कठीण नव्हतं. बरं, इम्रान खानच्या 3 बहिणी त्या आपल्या भावाला भेटावं म्हणून त्या जेलच्या बाहेर तळ ठोकून बसलेल्या होत्या. कोर्टाने असं सांगितलं होतं की प्रत्येक मंगळवारी नातेवाईकांना आणि वकिलांना, आणि नातेवाईकांना सुद्धा वकील बरोबर असताना इम्रान खानला भेटण्याची परमिशन होती. पण गेले 3 मंगळवार 22 दिवस झाले त्यांना कोणालाच भेटू दिलं नाही. आणि भेटू द्यावं म्हणून या बहिणींनी आकांत मांडला होता, तर त्यातली एक बहीण तिचे तर केस धरून तिला फरफटत महिला पोलिसांनी तिथनं हाकलली. त्यामुळे ते आता पोलीस म्हणजे पर्यायाने असीम मुनीर आणि त्यांचं सरकार, कारण आता शाहबाज शरीफचं सरकार म्हणण्याला काही अर्थच उरलेला नाहीये, कारण आपल्याला माहिती आहे 27वं आणि 28वं संविधान संशोधन विधेयक त्यांनी जे पास केलं त्यामध्ये असीम मुनीर याला आजन्म कुठल्याही तऱ्हेच्या खटल्यातून आणि आरोपातून मुक्तता देण्यात आलेली आहे. अहो, अगदी आफ्रिकन देशांमध्ये जिथे हुकुमशाही जोरात असते तिथे सुद्धा अशा प्रकारची मुक्तता कोणी कोणी दिल्याचं ऐकिवात नाही. Pakistan म्हणजे अजबच रसायन आहे. त्यामुळे मुनीरनी स्वतःला इम्युनिटी ज्याला म्हणतात, म्हणजे कायदेशीर दृष्ट्या त्याच्यावरती कुठल्याही तऱ्हेचा खटला सुद्धा भरता येणार नाही, शिक्षा करणं तर दूरच राहिलं. आणि आत्ताच्या त्याच्या कृत्यावर नाही, पुढच्याही कुठल्या कृत्यावर त्याचं कार्यकाल संपल्यानंतर सुद्धा त्याच्यावर खटला भरता येणार नाही. म्हणजे बुद्धिबळाच्या पटावरती जसं शेवटच्या रोमध्ये गेल्यानंतर प्याद्याचा वजीर होतो तसा या प्याद्याचा वजीर करण्याचा त्यांनी चंग बांधलेला आहे, किंबहुना तो वजीर झालेलाच आहे. बरं, एक गमतीची गोष्ट की हे करताना अगोदरचे शब्द असे होते की पंतप्रधान आणि आर्मी चीफ यांना ही इम्युनिटी देण्यात आली होती आणि मग ते दिली आणि एकदम लक्षात आलं, अरे इम्रान खान सुद्धा तर पंतप्रधान होते, मग त्यांना इम्युनिटी मिळेल आणि ते लगेच जेलच्या बाहेरच येतील. तेव्हा लगेच त्यात दुरुस्ती करण्यात आली आणि नावानिशी यांना इम्युनिटी देण्यात आलेली आहे. मुनीर हा ट्रम्पच्या बोलण्यानुसार काम करतो हे आता सगळ्यांनाच माहीत झालेलं आहे. पाकिस्तानात सध्या प्रचंड असंतोष आहे आणि त्या असंतोषाचं मुख्य कारण हेच होतं की मुनीर <clears throat> अमेरिकेची तळी उचलतोय आणि पाकिस्तानला खड्ड्यात घालतोय आणि पाकिस्तानची प्रचार यंत्रणा इतकी मजबूत आहे की ज्याला हे इथे ओरडत असतात ना लिब्रांडू लोक, आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य हवं, एकदा Pakistan करता सुद्धा जाऊन ओरडावं की त्यांना सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्य द्यायला हवं, कारण तिथे कोणाला बोलण्याचीच हिंमत नाहीये. उलट आता सरकारी बाजूचे जे लोक बोलतायत ते इम्रान खान हा रॉचा एजंट आहे अशा प्रकारचं बडबड सुरू झालेली आहे. पाकिस्तानात एक असतं की त्यांना एखाद्याला जर दोषी ठरवायचं असलं तर पहिल्यांदा त्याला भारताचा एजंट ठरवायचा आणि मग त्याच्यावर हवी तसे आरोप करत राहायचं. तर हा प्रकार तिथे सुरूच झालेला आहे. परंतु एक गोष्ट विसरता येत नाही की आजच्या पाकिस्तानमध्ये ज्या पॉलिटिकल पार्टीज आहेत, जे राजकीय पक्ष आहेत, त्यामध्ये सर्वात लोकप्रिय राजकीय पक्ष हा Pakistan तेहरीके इन्साफ म्हणजे पाकिस्तानातील न्यायाची चळवळ हा जो इम्रान खानचा पक्ष आहे तोच आहे. गेल्या निवडणुकीमध्ये Shahbaz Sharif आणि बिलावल भुट्टो या दोघांनी हातमिळवणी केली, म्हणजे मुस्लिम लीग नून हा जो Shahbaz Sharif यांचा पक्ष आहे आणि पीपल्स पार्टी ऑफ Pakistan हा बिलावल भुट्टो आणि झरदारी यांचा पक्ष आहे, त्यांनी युती केली. युती केली म्हणजे सरकारने त्यांना करायला भाग पाडलं, म्हणजे मुनीरने त्यांना करायला भाग पाडलं आणि त्या सगळ्यांनी या युतीचा परिणाम म्हणून राज्य केलं. पण त्या युतीने निवडणुकीच्या आधीच इम्रान खानच्या पक्षाला बेकायदा केलं होतं. अगदी असंच बांगलादेशमध्ये चालू आहे. आपल्या ज्या शेख हसीना भारतात पळून सध्या आलेल्या आहेत, त्यांचा जो आवामी लीग पक्ष आहे त्या पक्षावरच बंदी घातलेली आहे. म्हणजे तुम्ही निवडून येण्याची शक्यता संपली हो, पक्षावर बंदी घातली. पण इम्रान खानचे सगळे जे खासदार उभे होते ते सगळे इंडिपेंडेंट म्हणून उभे राहिले आणि आज सुद्धा त्यांचं बहुमत आहे. पण त्यांचा एक पक्ष नसल्यामुळे सरकार या Shahbaz Sharif आणि यांनी स्थापन केलं. शहबाज शरीफचे भाऊ Nawaz Sharif जे अगोदर पंतप्रधान होते त्यांनी इम्रान खानवरती आत्ता आत्ताच दोषारोप केलेले आहेत की इम्रान खान यांनी पाकिस्तानच्या विरुद्धातले निर्णय सगळे घेतले, पाकिस्तानची आर्थिक अवस्था जी गंभीर झाली आहे ती इम्रान खाननीच केलेली आहे. खरं म्हणजे ती पाकिस्तानच्या प्रत्येक पंतप्रधानांनी पाकिस्तानची आर्थिक अवस्था गंभीर केली.
आणि पाकिस्तानची अर्थव्यवस्था जितकी गंभीर होते तितकीच या पंतप्रधानांची वैयक्तिक मत्ता वाढत जाते. हे सगळेजण गडगंज श्रीमंत आहेत. पाकिस्तानचं सैन्य, सैन्याचे मुख्य अधिकारी आणि हे राजकारणी यांनी पैसे, प्रचंड पैसे कमवलेले आहेत. आणि ते पैसे कमवलेले म्हणजे भ्रष्टाचार करून. म्हणजे पाकिस्तानला गाळात घालायचं, Pakistan गाळात गेलं की IMF कडनं पैसे मागायचे, भीक मागायची, IMF लगेच कर्ज द्यायला तयारच असते आणि ते कर्ज घेऊन स्वतःची पुन्हा पुतळी भरायची आणि पाकिस्तानला जास्तीत जास्त गाळात घालायचं. हा उपक्रम आज तागायत मला वाटतं 24 वेळेला झालेला आहे. आणि आता 25व्या वेळेला IMF ने सांगितलंय की आम्हाला तुम्हाला पुन्हा बेलआउट पॅकेज द्यायला लागेल. बेलआउट पॅकेज म्हणजे IMF सांगतं ठीक आहे, जुनं कर्ज आपण पुन्हा करूया आणि तुम्ही पुन्हा हे कर्ज आपल्या डोक्यावर घ्या आणि फेडायचा प्रयत्न करा. परंतु IMF सुद्धा कंटाळला असेल आता की यांनी काही केलं तरी यांचं कर्ज फिटणारच नाही, कारण त्या कर्जाचा उपयोग हे परत आपली तुंबडी भरण्याकरताच करतात. असो, परंतु आता परिस्थिती अशी झाली आहे पाकिस्तानमध्ये की Imran Khan जर मेला आणि तो मेला हे लक्षात आलं लोकांच्या आणि हे सिद्ध झालं, किंवा मी उलटीकडनं म्हणेन की तो जिवंत नाहीये हे जर लोकांच्या लक्षात आलं, सरकारने जर सिद्ध करू शकली नाही सरकार की तो जिवंत आहे, तर पाकिस्तानात भयंकर दंगली उसळण्याची शक्यता आहे. आताच इम्रान खानचे सगळे जे समर्थक आहेत ते रस्त्यांवरती आलेले आहेत आणि त्यांनी रस्त्यावर येऊन आसिफ मुनीर आणि पाकिस्तानी सैन्य यांच्या विरुद्ध आघाडी उघडलेली आहे. काही वर्षापूर्वी आपण पाहिलं होतं 9 मेला त्यांनी पाकिस्तानचं रावळपिंडीचं जे जनरल हेडक्वार्टर आहे म्हणजे सैन्याचं मुख्यालय, त्यालाच आग लावली होती. त्यामुळे सध्या पाकिस्तानातला असंतोष खूप वाढत चाललेला आहे. गृहयुद्ध पाकिस्तानमध्ये कधी सुरू होईल याचं आपल्याला काहीही सांगता येत नाही, किंबहुना गृहयुद्ध आता चालू झालेलंच आहे असं वाटतंय. बरं, त्यात भरीसभर म्हणून खैबर पख्तूनख्वामध्ये म्हणजे पाकिस्तानचा जो अफगाणिस्तानचा बॉर्डर असलेला प्रदेश आहे तिथे TTP Tehreek Taliban Pakistan यांच्या दहशतवादी कारवाया आता फार जोरात आहेत आणि त्यांना आळा घालण्याकरता म्हणून आपल्याला मी परवाच्या व्हिडिओत सांगितलं की पाकिस्ताननी अफगाणिस्तानवरती हवाई हल्ला केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक स्त्री आणि 9 मुलं मारली. ही पाकिस्तानचं शौर्य, कारण पाकिस्तानी सैन्य हे सैनिकांशी लढत नाहीत, ते फक्त निरपराध स्त्रिया आणि मुलं यांच्याशीच लढतात. त्यामुळे तालिबान प्रचंड संतापलेला आहे आणि तालिबाननी पाकिस्तानच्या सीमेवरती रणगाडे आणून ठेवलेले आहेत. तिकडे पाकिस्तानमध्ये तेहरीक लब्बैक Pakistan ही जी कट्टर धार्मिक संस्था आहे ती सुद्धा सैन्यावर भडकलेली आहे, त्यांचेही मोर्चे चालू आहेत. बलूच लिबरेशन आर्मी पाकिस्तानच्या आग्नेयेला, पाकिस्तानच्या नैऋत्येला, आग्नेयेला नाही सॉरी, पाकिस्तानच्या नैऋत्येला जो बलुचिस्तानचा भाग आहे तिथून बलूच लिबरेशन आर्मीनी पाकिस्तानी सैन्यावरती घणाघाती हल्ले सुरू केलेत.
एक तर हल्ला त्यांनी जाफर एक्सप्रेसवर नेहमीप्रमाणे केलेलाच आहे, गोळ्या झाडल्या जाफर एक्सप्रेसवरती. आणि दुसरा केपीकेच्या लोकांनी, खैबर पख्तूनख्वाच्या लोकांनी पेशावरमध्ये प्रचंड मोठा हल्ला करून पेशावरच्या फ्रंटियर कोरचा जे दरवाजा होता हेडक्वार्टरचा, तो दरवाजा तुडवून लावला आणि तिथले ऑफिसर्स मारले. त्यामुळे प्रचंड तिथे असंतोष खतखततोय. आता याचा भारतावर काय परिणाम होईल ते आपण बोलूया, मग मी व्हिडिओ संपवतो. पहिली गोष्ट म्हणजे पाकिस्तानमध्ये असंतोष झाला की भारतावरती चांगले आणि वाईट दोन्ही परिणाम होतात. त्या असंतोषामुळे पाकिस्तानची शक्ती स्वतःच्या लोकांना शमवण्यामध्ये खर्च होते. ही गोष्ट जरी खरी असली तरी पाकिस्तानमधले लोक देश सोडून पळायला कुठेतरी बघतात आणि त्यांना पळायला भारतासारखा दुसरा देश नाही, कारण भारतात त्यांना ओळखणं सुद्धा कठीण जाईल. अहो तीच प्रजा आहे सगळी, मुस्लिम प्रजा आहे. भारतातले मुस्लिम आणि पाकिस्तानातले मुस्लिम चेहऱ्यावरनं तुम्ही ओळखू सुद्धा शकत नाही. त्यामुळे ते भारतात घुसण्याचा एक हे नाकारता येत नाही. मागे बांगलादेशमध्येही तेच झालं. बंगाली लोक, बांगलादेशातले बंगाली आणि भारतातले बंगाली यांच्यामध्ये काही फरक आपल्याला करता येत नाही, त्यामुळे ते सारखे घुसत असतात. पाकिस्तानामधनंही हे लोक घुसत राहतील आणि त्याचा आपल्याला त्रास होईल. परंतु दुसऱ्या बाजूला पाकिस्तानच्या सैन्याची जी सारखी मुजोरी चाललेली असते, मार खातात पण मुजोरी करतच असतात, तर ती मुजोरी बंद होते. कारण एकतर त्यांची शक्ती आपल्या अंतर्गत लोकांना नष्ट करण्यामध्ये खर्च होते आणि दुसरं आर्थिकदृष्ट्या Pakistan अधिकाधिक गाळात जाण्याची शक्यता वाढत जाते. तर हा जरी चांगला भाग असला तरी एक मात्र मी भारत सरकारला अगदी कसोशीने विनंती करीन की पाकिस्तानमधलं गृहयुद्ध शमेपर्यंत पाकिस्तानवर अजिबात हल्ला करायचा नाही. कारण पाकिस्तानवर हल्ला केला तर सगळ्या पाकिस्तानातले जे लोक आहेत ते एकत्र येऊन भारताचा प्रतिकार करायला येणारच नाही तसं सांगता येणार नाही. गुप्त मदत या सगळ्या BLA, TTP या सगळ्यांना द्यायला काहीच हरकत नाही, पण प्रत्यक्ष भारताकडनं हल्ला व्हायला नको. एक तर बातमी अशी आहे की Pakistan ऑक्युपाईड काश्मीरमध्ये ऑलरेडी भारताचे लोक घुसलेले आहेत आणि तो लवकरच भाग पाकिस्तानमधनं विलग होईल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सिंधू देश. राजनाथ सिंग यांनी परवा सांगितलंच आहे की सिंधू देशनी सुद्धा आता मोकळं व्हायचं ठरवलं तर ते शक्य आहे, पूर्णपणे शक्य आहे. आणि सिंधू देशमध्ये सुद्धा असंतोष चालू आहे. आपण बघितलं का या सगळ्यामध्ये बिलावल भुट्टोचं एक पण स्टेटमेंट आलेलं नाहीये. तो आता बघतोय की सिंधू देश चळवळीच्या बाजूने जायचं का Nawaz Sharif च्या बाजूने जायचं का स्वस्तात बसायचं. त्यामुळे अत्यंत अस्थिर अशी परिस्थिती त्या देशात आहे. मला बरेचदा आपल्या कमेंट्सवरनं जाणवतं की आपण म्हणता तुम्ही इतके दिवस सांगत होता Pakistan तुटेल तुटेल, तो तर तुटतच नाहीये. असं बघा, एखादा देश तुटणं ही एखादा केक तोडण्यासारखी साधी गोष्ट नसते. त्याच्या मागे अनेक फोर्सेस कार्यरत असतात. शिवाय अमेरिकेला अजून Pakistan तुटावा असं वाटत नाही, त्यामुळे ते त्यांच्याकडनं प्रचंड प्रयत्न करून पाकिस्तानला तुटू देणार नाहीत. परंतु पाकिस्तानचे लोकच पाकिस्तानला तोडतील, कारण आता कोणालाच एकत्र राहण्यामध्ये इंटरेस्ट राहिलेला नाहीये. सामान्य प्रजेला कोणीही राज्यावरती आलं तरी सामान्य प्रजेला काहीही मिळत नाही, मार मिळतो, महागाई मिळते आणि कायदेशीर हक्क त्यांचे सहज डावलले जातात. तुम्हाला म्हटलं ना मंगळवारी भेटायला पाहिजे, इम्रान खानला भेटू द्यायचे असे कोर्टाचे ऑर्डर होते. ते कोर्टाचे ऑर्डर सुद्धा यांनी धाब्यावर बसवलेले आहेत. इम्रान खानच्या बहिणीने सांगितलं की आमच्या देशामध्ये आता न्यायव्यवस्था, संविधान या गोष्टी शिल्लकच नाहीयेत. आणि तरी बिचारीने सांगितलं की मला अजून वाटत नाही की यांनी अजून इम्रान खानला काही इजा केली असेल, कारण इजा जर केली तर Pakistan आत आगडोंब उसळेल आणि अमुक होईल तमुक होईल, तर तिच्या मते सरकार सुद्धा त्याला घाबरतं, त्यामुळे इम्रान खानला इजा झाली नसावी. परंतु असं जर असतं तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये इम्रान खान जिवंत दाखवायला काही हरकत नव्हती, ते दाखवत नाहीयेत. काहीतरी निश्चित झालेलं आहे, त्याला जर विष दिलंय आणि तसा तो फिट होता. 3 आठवड्यापूर्वी जेव्हा बहिणी त्याला भेटल्या तेव्हा त्याचा फिटनेस चांगला होता, म्हणजे तो आजारी पडून मेला ही सबब चालणार नाहीये. तर आता माझ्या मते मुनीर, Shahbaz Sharif हे पळून जाण्याच्या मोडमध्ये असतील आणि पळून पहिल्यांदा ते देश सोडतील आणि मग देशाला ते दंगाखोर लोकांच्या हवाली करतील, अशी पण एक शक्यता नाकारता येत नाही. आपण त्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोतच. एकच फक्त परमेश्वराची प्रार्थना आहे की काही वाटेल ते झालं तरी त्यांची अण्वस्त्र ही दहशतवाद्यांच्या हातात पडता कामा नयेत, कारण तसं काही झालं तर या भरतभूमीवरती अण्वस्त्र युद्धाचा धोका अतिशय गडद होईल. असो, आता ही जी बातमी मी पाहिली, सगळ्या बातम्या भारतीय चॅनलवरती आणि मुख्य इम्रान खान मेल्याची बातमी अफगाण न्यूज चॅनलनी टाकलेली आहे. एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे की Pakistan ची ISI कसे डाव रचते आपण बघितलं असेल. आजच पहाटे व्हाईट हाऊस पासनं फक्त 600 मीटरवरती एका रहमत खान या माणसाने, आणि तो पठाण होता, त्यांनी गोळीबार केला आणि 2 नॅशनल गार्ड यांना जखमी केलेलं आहे. तर अशी शक्यता आहे की ISIनी ज्याला फॉल्स फ्लॅग ऑपरेशन म्हणतात ती सुरू केलेली आहे Pakistan ला दाखवायला की तालिबान तुमच्या विरुद्ध आहे, कारण तालिबानच्या प्रवक्त्यांनी याचा तातडीने निषेध केलेला आहे आणि सांगितलंय आमचा याच्यात अजिबात सहभाग नाही, आम्ही असल्या गोष्टी करत नाही, अमेरिकेशी आमचं काही भांडण नाहीये. त्यामुळे त्यांनी स्वतःला त्यातनं अलिप्त केलेलं आहे. पण Pakistan ला काहीही करून अमेरिकेने या तालिबानच्या लढाईत उतरायला हवं आहे म्हणून हा कार्यक्रम झाला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. असो, परिस्थिती खूप अस्थिर आहे, काय होतं त्याच्याकडे आपण लक्ष ठेवणारच आहोत आणि वेळोवेळी मी तुम्हाला याची जास्तीत जास्त माहिती पुरवण्याचा प्रयत्न करीन. थोडा पेशन्स ठेवा, Pakistan आता फार दिवस काही टिकेल असं नक्कीच वाटत नाही. असो, हा व्हिडिओ आपण बघितला त्याबद्दल आपल्याला अनेक धन्यवाद. आपल्या काही सूचना, आपल्या काही कमेंट्स असतील तर जरूर पाठवा. आपले लाईक्स आमच्याकडे येऊ दे आणि हो, आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आपल्यासारख्यांच्या सहकार्यावरतीच आमची चॅनल आहे आणि इतर बातम्या ज्या तुम्हाला बाकी न्यूज चॅनल देत नाहीत त्या देण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि त्या बातमीमागची बातमी उलगडण्याचा प्रयत्न असतो, म्हणून हा छोटासा व्हिडिओ केला. आशा आहे की आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद आणि नमस्कार.